नमस्कार.
नमस्कार,
आजच्या शर्यतीमध्ये ना तुझा अनुभव सांग ना थोडाफार.
माझं नाव आदेश देसाई.
हा काय? काय अनुभव घेतला आजच्या शर्यतीपासून?
शर्तीचा अनुभव म्हणजे काय, आता सुट्टी आमची दरवेळेस लेटच होते, त्या हिशोबामध्ये अनुभव आपल्याला आलेला आहे.
हा काय?
म्हणजे पहिल्या शर्तीला गाडी लेट सुटली तरी पुढं कव्हर करू शकते.
नक्कीच या पुढच्या रानात वाढणारे बैल आहेत आपले.
हा पुढं 200 पावला गाडी देत नाही कोणाला, गाडी जुळली तर.
नक्कीच ना.
हां,
म्हणजे एक बोलू शकता आपण का धाग्याचा हावरा बैल, जसा धागा बघतो ना तसा बाबा तुफानच.
जाम आवरा आहे. पहिले आतून पळायचा तेव्हा एक पण गाडी बैल कट करून नव्हता देत. डावीमध्ये आतून एक पण गाडी कट नव्हता करून देत. बैलाला जितकी गाडी असेल तितका पळायचा गाडी.
आजचा ना 31चा मैदान खूप मोठा होता. काय तुम्हाला नियोजन करण्यामागे थोडाफार असेल ना बा, आज काहीतरी नियोजन झाला पाहिजे.
मोठा होता नियोजन, दुसरा मोठा होता. हा पण नियोजन झाला, दुसरा एक मोठा नियोजन होता, पण तो काही कारणास्तव कॅन्सल झाला.
हा काय माहिती तयारीत होती.
नाही अजून मोठा झाला असता नियोजन.
नक्कीच नक्कीच. आणि बादल ना आज पालेगावचं आता बघा ही सर्व मंडळी आहेत, सर्वांचं नाव म्हणजे वरपर्यंत आज आणला त्यांनी.
आणला म्हणजे खूपच आणला. पहिले आम्ही तिघं ते चौघं जणच असायचो, सुंदर सोबत गाडी पाहिजे, त्यांचे तिघं चौघं जण, आम्ही आमचं तिघं चौघं जण, तेवढीच असायची. जसा बैल चर्चेत आला, बैल पळायला सर्व साध्य होतं
नक्कीच ना, जसा बैल बोलतो ना तसं सर्व साध्य होतं.
सर्व.
आणखी काय तुझा एक अनुभव सांग ना बैलाबद्दल चांगला
माझा अनुभव म्हणजे बैल काय सांगावं ते कमीच आहे त्याच्याबद्दल. अनुभव म्हणजे पूर्ण बैलाची
एखादा आहे.
मारी देत नाही त्याला, आम्हाला दोघांना मार.
सगळ्यांना, बैलाला सगळ्या पूर्ण कोणाला धरून पण देत नाही, काकाला आणि मला काहीच करत नाही.
हा काय?
बैल बिना कासऱ्या जाऊन गेला ना घरी, बिना कासऱ्याचा मी माझ्या मागं मागं येतो, एका कासऱ्यावर नेतो बैल मी.
आणि मी एक लहानपणीचा फोटो बघितला ना, ते एकदम असा एकदम हेच होता, बकरीच बोलू शकता असा होता.
4 महिन्याचा होता तो, एकदम छोटा बकरे,
त्याचा अजून एक फोटो तुम्हाला आम्ही पाठवून देऊ.
हा काय?
अजून छोटा होता, शिंग पण एकदम छोटे छोटे होते.
ना आता नाव तुम्ही असं टाका, आर्या संदीप देसाई पुरं पाटील करा ना पालेगाव
चालेल चालेल.
असं नाव टाका.
नक्की ना, मस्त बैल ना तुमच्या दावणीला लाभला हो.
लाभला अजून आहेत 2-3 ह्याच्या मागणं, ते पण नाव करतील.
नक्कीच ना,
ह्याच्यामुळे त्यांच्याकडे टाईम नाही भेटत आणायला, ती पण चांगली पालतात.
नक्कीच दादा, हीच अपेक्षा करतो का बैल आपला कायम गुलालात राहावा आणि तुमची दावण वाढत राहावी.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज ना आपली गाडी मैदानात खूप चांगली पळाली हो.
चांगलीच पळाली. पाल्याचा बादल आणि महबूब चांगली गाडी पळाली. त्या दिवशी पण पळाली होती याच मैदानात, आज पण मस्त पळाली गाडी.
ही शर्यत कुठेतरी बॅनरवरती जमलेली होती.
हो, बॅनर जमली होती एक एक बैल सांगून, आपला महबूब आणि सुंदर अशी गाडी जमली होती.
हा काय?
आपण त्यांनी विमान टाकला होता आणि आपण पाल्याचा बादल. आपली गाडी पहिल्यांदा पळाली होती ना याच मैदानात, तेव्हा पण चांगली बिनजोड झाली होती. त्या हिशोबात आपण तोच बैल टाकला, तोच नियोजन करून तोच चांगला गाडी पळते म्हणून तोच बैल टाकला होता.
नक्की तुम्ही फोन केलता का त्याही फोन केलता गाडीसाठी?
आपणच फोन केला, त्यांचा बॅनर सुटला होता, आपण फोन केला होता.
हा काय?
मग असं कधी झालं असेल बाबा का एका बैलावर गाडी जमवतोय बाबा, हा बैल जर आपल्या मैत्रीतला निघाला मग?
मग ते आपण नंतर विषय होतो ना का अड्ड्यात आल्यानंतर पण समजतो का बा त्यांना तो पायरा आहे, किंवा आदले रात्री समजतो का त्यांना तो पायरा आहे, मग आपण गाडी गाडी कॅन्सल करू शकतो. पण एक एक बैल सांगून मोस्टली गाड्या होतातच सगळ्या.
आणि नक्कीच ना आज ना कुठेतरी लोकांच्या चर्चा दुसऱ्या चाललेल्या, कारण का दोन्ही बैला आलती, ती जी जोडी बोलतात ना ती दोन्ही बैला आलती हो.
हो, नक्कीच नक्कीच दोन्ही बैलं आली होती. आपला पण वरदान आपण नेला होता खाली परेशदादांनी, पण गाडी आपली हीच पळणार होती. वरदान थोडासा लागला पायाला, पत्री मारले म्हणून मग पुढच्या मैदानात आपली ही परत वरदान महबूब गाडी पळायला भेटेल, बघायला भेटेल सगळ्यांना नक्कीच.
नक्कीच, कारण का नाही सर्वांची लाडकीच जोडी हो.
लाडकी लाडकी जोड म्हणजे वरदान महबूब म्हणजे सगळ्यांची आवडती गाडी, ती लवकरच बघायला भेटेल.
आणि महबूब पण ना एक संघर्षातून निघालेला बैल आहे.
नक्कीच नक्कीच. महबूब म्हणजे गेल्या वर्षी जसा बैल सुराळा लागला, जशा गाड्या बिनजोड करत गेला, तोपर्यंत अजून महबूब थांबलाच नाही. आणि आमची अपेक्षा आहे का अजून त्यांनी थांबावं 2-3 वर्ष.
नक्कीच ना, मी पण माझ्या कानावर ऐकून आहे ना का पोरं एवढी मेहनत घ्यायची का जवळजवळ एक घम्यालभर तरी ते सगळी घाण वगैरे ते काढायचे ते पूर्ण मेहनत करून.
नक्कीच भरपूर मेहनत घेतली बैलामध्ये सगळ्या पोरांचे त्यात खूप म्हणजे खूप संघर्ष आहेत. संघर्षातनं ते बोलतात ना शांतता आणि तसा करेक्ट कार्यक्रम करतो आपण.
नक्कीच ना. आणि महबूबनी ना ते करून दाखवला. आणि एक ती म्हण आहे का बा जे लंपीतून आलेले वगैरे बैल आहेत ना ती जास्त पळतात पुढे.
नक्कीच नक्कीच, कारण की ती आदरातनं उठलेली बैल म्हणजे त्यांचा 2-3 वर्षाचा जो पळ आहे त्यांनी सगळा रोखून ठेवलेला असतो आणि जेव्हा एकदा सुटतात तर ती पूर्ण सुटूनच जातात का ओव्हरलोडच बैल पळतात, चांगलीच बैल पळतात सगळी.
नक्कीच ना. आज तुम्हाला पण तेव्हा आजारातून उठल्यानंतर वाटलं नसेल का बा बैल पळेल का नाही, ही पहिली म्हणू शकते.
बैलाची कंडिशन अशी झाली होती गेल्या वर्षी आम्ही जेव्हा मोरगावला बैल पाठवायला लावलेला आपल्या मित्राकडं, तर माझ्या बोलण्यावर दादांनी बैल पाठवला होता. बैलाची अशी कंडिशन होती, बैल ढकलला तर पडेल अशी बैलाची अवस्था तर होती आजारातनं बरी झाल्यानंतर पण. पण बैल 2-3 फेरे काढले होते मुंबईत, तर बैल सरळ नव्हता येत. तर आपले मित्र मोरगाव त्यांच्याकडे बैल पाठवला, तर त्याला बोललो बघ कसं काय काय होतो काहीतरी मग करू. तो बोल त्यांनी एक फेरा काढला तर बैल चांगला पळाला आणि पहिल्याच मैदानात बैल आपला हिंदकेसरी मैदान गेला, जुना जुना बैल पोळ्याच्या तिथं बैल आपला 3 नंबरला उतरला होती गाडी, पण तासबाद झालं म्हणजे 7 नंबर भेटला आपल्याला.
नक्कीच ना. आता ना या शर्यती ही पण आजची एकदम चुरशीची लढत बोलता येईल.
चुरशी जर दोन्ही ती पण बैल चांगलीच पाळतात ना, आजच्या टॉपच्याच पायऱ्यातली बैलं होती, पण आपले सगळे मित्रच आहेत ना, मैत्रीपूर्ण आपली शर्यत झालेली आहे, काय विषय येत नाही.
नक्कीच ना. आता कसे आपले एक शेवटचे 2-3 मैदान राहिलेले आहेत.
आणि आज तुमच्या चॅनलमार्फत तात्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्यांनी आज जे आयोजन केलं आहे ते अक्षरशः सुंदररित्या पार पडलेलं आहे आणि आत्तापर्यंत पार पडलेलं आहे, याच्यापुढे पण पार पडेल. आमचं पण सहकार्य आहे, सगळे बैलगाडा मालक त्यांना सहकार्य करतात. यावर्षी या सीझनला जशी ते तात्यांनी बिंदोरच्या शर्यती क्षेत्रामध्ये अड्डे भरवले तसे पुढच्या वर्षी भरावे ही त्यांना विनंती आहे आमच्याकडनं.
नक्की दादा, धन्यवाद, तुम्ही एक मुलाखत दिली.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज ना आपल्या बादलचा फेवरेट मैदान म्हणजे बोनिवलीत बोलला जातो.
बोनिवलीला दोन उऱ्या जास्त पळतो बैल.
नक्कीच ना, आणि एक होम ग्राउंडच बोलता येईल.
हा,
आज पण ना मस्त शर्यत झाली हो.
मस्त झाली. मागं होती गाडी, 2-2.5 चक्रा मागं पळत होती, पुरा अंतर कवर केला.
काय नियोजन घडला?
नियोजन काय आता भावाच्या पोराही गेलता, त्यांची काय बात झाली, त्याही केला नियोजन.
नाही नाही, मग मस्त गाडी पळाली हो. नंबर एक नंबरच पळाली.
नंबरच पळाली. खालून आता सुट्टी थोडी लेट झाली ना, त्या हिशोबान गाडी पुरं थोडी ह्या झाली,
हो, तोच अंतर पुढं कव्हर केला.
पुरं कवर केला.
अजून काय सांगाल का, गाडीवर ड्रायव्हर वगैरे कोण होता?
ड्रायव्हर कोण कालू होता.
आजच्या मैदानातला थोडाफार एखाद किस्सा काय?
किस्सा म्हणजे अगोदर आपले आतिश पाटीलच्या बैलाचे झाले ना दोन शर्ती, दोन गाड्या झालेल्या मागच्या याच्या आतिश पाटील सुंदरमध्ये दोन गाड्या झालेल्या.
हम्म, हम्म. हो हो हो, नक्कीच ना, तो देखील आपल्या पैऱ्यात खूप चांगला बोलतो.
हा चांगला चालतो बैल तो. बादलची आणि त्याची जोडी चांगली जुलून येते.
तुम्हाला असं कधी वाटायला लागलं का बादल या मैदानानंतर उजेडात आला?
असं म्हणजे आता उजारामध्ये आणायचं काम तुम्हाच लोकांचं आहे ना.
हो,
तुम्ही जर हे आमची बॅट घ्याल तर माहीत होईल ना लोकांना, तर काय माहीत होणार आहे.
नक्कीच ना, आमचे बंधू कायम तुमच्या सेवेत असतात.
आमचे बंधू आता तुम्ही पण असतात ना, सगळेच असतात.
हो. आज ना मस्त आपल्या बैलाचा सत्कार केला हो, फेटा बिटा घालून.
सत्कार केला, जवळजवळ 80 बैलांचे सत्कार होते आणि मालकांना पण फेटे बांधले. तो काही नियोजन चांगला केलं होता तात्याने.
आणि मग एक आनंद वेगळा असं बाबा करतात बाबा आपल्या क्षेत्रामध्ये.
हा 80 लोकांचं ते अगोदरच तिथं काकडवालच्या अड्ड्यामध्ये नावं पुकारली होती बैलांची आणि मालकांची, का असं असं म्हणजे सत्कार आम्ही करू.
आणि एक थोडा वेगळाच म्हणजे मालकाला पण वाटेल बाबा काहीतरी आपण आबा हा क्षेत्र म्हणजे त्यात रुपया कमाई नाही, पण एक हौस,
वेगळाच आनंद. हां, कमाई तर नाही, हाऊस म्हणजे आता गुलालासाठीच येतो आपण ते.
गुलाल महत्वाचा आहे.
हा आम्ही जास्त जल्लोविल्लोस काय करत नाही, म्हणजे आपला खेळ चालू राहिला पाहिजे.
नक्कीच ना, मी बघितलं ना गाडी झाली लगेच पोरांना उतर, चला बाबा बैल सोडा ना, आराम करून द्या थोडा.
हां, आपण दाबला पाहिजे बाबा, एक आवाजामध्ये झाली पण पाहिजे, त्याला बोलतो म्हणजे थोडा या कुठंतरी समजवता ना, तर काय आहे, कोणी पण येतो ना काय पण, मग त्याच्यामध्ये जास्ती वारवा होतो.
नक्कीच ना, आता कसे थोडे उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे आपण पण लवकर आपण थोडा आराम पण पाहिजे ना बैलाला.
बैलाला आराम तर पाहिजे ना. आता परवा दिवशी काकडवालला पळाला बैल.
हो,
हां, पहिले 22ला पळाला होता, मग 26, मग 28 आणि आज 31ला पळतो बैल वापस.
म्हणजे सगळ्या तारखा पण तुम्ही लक्षात ठेवल्या ना.
हां,
कालचा पण त्या दिवशी पण नियोजन केला ना, तो पण भारीच केला हो.
चांगलाच होता नियोजन त्या दिवसा, मथुरसोबत होता.
काय तुम्ही कुणी घडवला नक्की तो नियोजन?
त्यांचा आपला उठण्यापासून आहे, त्या हिशोबामध्ये राहुल पाटील बोलला का बाबा गाडी बादलची आणि मथुरची पळू दे.
त्या हिशोबामध्ये 5 गोंड्यावर नाव आपण झोरला होता तिथं.
हो,
गाडी काय ती जमली नाही, मग त्यांची मैत्री पूर्ण शर्यत जमली.
नक्कीच ना, म्हणजे तुम्हाला चांगला पायरा होता मग.
हां, ते पण जोडी चालणारच होते, खांद्यावाल्यांची चांगली जोडी चालत होती.
हो, आज पण शर्यत झाली ती मैत्रीपूर्ण झाली ना कुठेतरी?
हां, मैत्री पूर्णच झाली.
नक्की मस्त ना, ती पण गाडी खूप छान पळाली.
हां हां, चांगली गाडी.
अजून आपला दादा देखील सोबत आहे. दादा, तुझा पण मत थोडा व्यक्त करणार.